तुम्ही असं म्हणताय, नितीन बिक्कड राहणार फकराबाद, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव यांचाही खून प्रकरणाशी सहभाग असून त्यांनाही सह आरोपी करण्यात यावे, कारण नितीन बिक्कड हा सिक्युरिटी सर्व्हिसेस, सिक्युरिटी गार्ड वेगवेगळ्या पवनचक्क्यांच्या इन्स्टॉलेशन्सला पुरवणारा माणूस आहे. आणि तुम्ही या नितीन बिक्कड याला घेऊन एक आरोप केलेला होता आक्रोश सभेमध्ये, जाहीर आरोप केला आणि त्याच आरोपाचा पुनरुच्चार तुम्ही या ठिकाणी जिथं मी बसलेलो आहे इथं जेव्हा तुम्ही स्टुडिओमध्ये आला होतात तेव्हा त्याचा पुनरुच्चार केला होता. तो म्हणजे चौदा जून दोन हजार चोवीस ला मंत्री dhananjay munde यांच्या परळीच्या बंगल्यावरती नितीन बिक्कड, वाल्मिक कराड, आवादा कंपनीचे अधिकारी, आय एनर्जीचे अधिकारी यांच्यात खंडणीला घेऊन बैठक झाली. त्या बैठकीला dhananjay munde नव्हते, पण वाल्मिक कराड आणि हे बाकीचे होते. पाच दिवसांनी एकोणीस जून दोन हजार चोवीस ला मंत्री महोदय dhananjay munde यांच्या सातपुडा या मुंबईतल्या शासकीय निवासस्थानी पुन्हा बैठक झाली. आवादा कंपनीचे अधिकारी नितीन बिक्कड, वाल्मिक कराड आणि खुद्द dhananjay munde, आणि तिथे खंडणीची रक्कम तीन कोटीवरनं दोन कोटीपर्यंत सेटल झाली. हे आरोप तुम्ही जाहीरपणे केले. मला तुम्हाला एक स्पष्ट प्रश्न विचारायचा आहे, अजूनही पोलिसांनी तुमचा जबाब का नोंदवला नाही? जर का तुम्ही एवढे जाहीर आरोप मंत्री dhananjay munde यांच्यावर केलं की खंडणीच्या गुन्ह्यातून संतोष देशमुख यांचा खून झाला आणि खंडणीचे धागेदोरे dhananjay munde यांच्या परळीच्या बंगल्यापर्यंत आणि मुंबईतल्या सातपुडा या शासकीय निवासस्थानापर्यंत जातात, तरी पोलीस चौकशी होत नाही आणि तुमचे जबाब नोंदवले जात नाहीत का?
माझा जर जबाब नोंदवायला त्यांनी मला कधीही बोलवावं पोलिसांनी, मी शंभर टक्के जाईल. आणि मी आजही ठाम आहे, चौदा जून आणि एकोणीस जून ना, एकोणीस जूनला सातपुडा या बंगल्यावरती बैठक झालेली आहे आणि त्या बैठकीचे सुद्धा सीडीआर तपासले पाहिजेत असं माझं मत आहे.
जून.
आणि मला पोलिसांनी जर ऐका, चार्जशीट, एक मिनिट ऐका, चार्जशीट जरी दाखल झालेलं असलं तरी सुद्धा याच्यामध्ये आणखी सप्लिमेंटरी चार्जशीट सुद्धा होऊ शकतं.
Suresh Dhas, मला पुन्हा एक नाजूक प्रश्न असा विचारायचा आहे. हा हा
मी माननीय एस आय टीचे जे काही प्रमुखांना वगैरे माझं काय भाषण होत नाही, पण तुम्ही माहिती घेतो, त्यांच्याच पैकी एक गुजर म्हणून डीवायएसपी आहेत.
अनिल गुजर,
डीवायएसपी हा चांगला आहे, ते चांगला अधिकारी आहे, कारण फार चांगलं काम केलंय गुजर, ते पाटील, पाटील म्हणून एक एस पी आहेत तिथे, एस पी लेवलचे, त्यांनी फार सुंदर काम केलंय.
किरण पाटील हम्म
बसवराज तेली साहेबांनी खूप चांगलं काम केलंय, आम्ही त्यांच्याबद्दल म्हणत नाहीत. पण तुम्ही जे म्हणताय की मला जर पोलिसांनी जबाब घ्यायला बोलवलं तर मी हा जबाब शंभर टक्के देईल की एकोणीस जूनला ही बैठक यांच्या यांच्या बंगल्यावर झालती, त्याला तांबोळी हजर होते, शुक्ला हजर होते, आणि वाल्मिकांना कराड होते, माननीय मंत्री होते आणि बाकीचे सुद्धा
हम्म
जे काय त्यांचे छोटे मोठे कार्यकर्ते ते सुद्धा हजर होते. मी हे उद्या, परवा, तेरवा कधीही सांगत.
Suresh Dhas, एक नाजूक प्रश्न विचारतो तो यासाठी की महाराष्ट्रामध्ये जात, धर्म, पंथ याच्या पलीकडे जाऊन आपल्याला चर्चा करावी लागते, कारण आराध्य दैवत जे आहे महाराष्ट्राचं छत्रपती शिवाजी महाराज यांच्यापासून ते शाहू फुले आंबेडकरांपासून सर्वांच्या विचारसरणीत महाराष्ट्र घडलाय. नामदार गोखले आगरकर यांच्यापासून सामाजिक वारसा आपल्याला भक्कम लाभलेला आहे. इथं आपण जातीय संघर्षातून काही झालंय हे मानायला तयार नाही. हे जे प्रकरण आहे हे आर्थिक हितसंबंधातून झालंय की नाही, याला मराठा विरुद्ध वंजारी असा जो एक अँगल देण्याचा प्रयत्न नामदेव शास्त्री यांनी केलाय, तर त्याला त्याचा तुम्ही काय म्हणताय, त्याला तुम्ही काय म्हणाल?
हे जातीय संघर्ष नाही, हा जातीय संघर्ष वगैरे अजिबात नाही. कुठली जात नाही, कुठलं काय ते ओबीसी पॅटर्न नाही, कोणता मराठा पॅटर्न नाही, काय नाही. हा फक्त खंडणी पॅटर्न आहे. हे फक्त खंडणी पॅटर्न. आणि dhananjay munde यांनी त्यांचं जे मंत्रीपद, जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे सगळंच वाल्मिक कराड यांना भाड्याने देऊन टाकलं. त्याचे हे परिणाम आहेत. कशाची जात आणि कशाचं पात आणता. पंधरा महिने झालं महादेव मुंडेचे कोणी अजून सापडणार. महादेव मुंडे तुमच्या तिथलं.
या प्रकरणामध्ये आता पोलिसांनी चार्जशीट दाखल केली आहे. पीडित देशमुख कुटुंबियांच्या जीवाला धोका आहे असं वाटतं का?
अरे बा, आता गेले. कोणाची हिंमत आहे ते धोका करायला? कोण नाही करीत आता धोका. ते देशमुख कुटुंबीय सक्षम आहे आणि मस्साजोग गाव जे आहे ते क्रांतिकारी गाव आहे. त्या गावात आता परत कुणी जाऊन बोट सुद्धा लावू शकत नाही. एवढं सोपं आहे का? भाजीपाला आहे का? एक माणूस मारला तुम्ही आमचा, इतका बेकार बेरहमीने मारला. आणि हे फक्त सत्ता, पैसा, प्रचंड झालेली संपत्ती ह्याचा आलेला माज आहे आणि तो माज उतरून घेतला यांनी. आता अजून हे राहिलेले जे बगल बच्चे आहेत यांचा बी सगळ्यांचा एकदा नंबर लागला पाहिजे असं माझं मत आहे.
शेवटचा प्रश्न विचारतोय,
आणि असे जे अजून अजून बरंच
शेवटचा प्रश्न विचारतो, मागच्या गेल्या नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये तुम्ही मस्साजोगच्या खुनाचं प्रकरण उचलून धरलं, त्याचबरोबर एक रुपयात पीक विमा घोटाळा हे प्रकरण उचलून धरलं आणि सभागृहाच्या बाहेरही अनेक आरोप केलेत. आता सोमवारपासून म्हणजे तीन मार्च पासून राज्य विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होत आहे. ते सुरेश धस हे दिसतील का तेवढ्या तडफेनं आरोप आणि सरकारला जाब विचारतील की नाही तुमचे प्रदेशाध्यक्ष आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी तुम्हाला समज दिली असं जनतेला दिसेल?
मला समज, एक एक मिनिट ऐका, समज हा शब्द चुकीचा वापरलेला आहे त्यांनी.
बर,
मला समज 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 म्हणजे फार मोठं होतं विधानमंडळ.
नम्रपणे सांगितलं असं म्हणेन. हा,
आशिषजी, समज हा शब्द फार मोठा आहे, तुम्ही छोटा शब्द वापरू नका. समज मला त्यांनी काही दिली नाही, बिचारे त्यांच्यावरती बिलकुल दोष नाहीये. एक दोन पक्षाचं तीन पक्षाचं सरकार आहे म्हणून त्यांनी फक्त प्रयत्न केलता, त्याचा खुलासा दुसऱ्या दिवशी दिलाय त्यांनी, तिसऱ्या दिवशी दिलाय. आणि त्यांनी हे सांगितलंय की सुरेश धस त्यांच्या मतावरती ठाम राहिलेले. मी माझ्या मतावरती ठाम.
पण तुम्ही अधिवेशनात पुन्हा नागपूरच्या अधिवेशनाप्रमाणे सरकारला प्रश्न विचारणार का?
या अधिवेशन या अधिवेशन नागपूर सारखाच राहीन या अधिवेशनात सुद्धा. जे संसदीय कामकाजामध्ये जे जे आयुध मला वापरता येतील ते आयुध वापरून संसदीय कामकाजामध्ये टॉप राहण्यासाठी मी प्रामाणिक प्रयत्न करेन.
ठीक आहे.
आणि या गुन्ह्याच्या बाबतीत आणि बाकीच्याही बाबतीमध्ये.
महादेव मुंडे खून प्रकरण जे दोन हजार तेवीस मध्ये ऑक्टोबरला झालेलं आहे परळीमध्ये, तिथं चार तपास अधिकारी बदलले गेले, दोन बीड जिल्ह्याचे एसपी बदलले गेले, आता कुठं तपास सुरू झालाय पण त्याच्यातही काही गती नाही. हे प्रकरण विधिमंडळाच्या पटलावर उचलाल का?
शंभर टक्के महादेव मुंडेचं प्रकरण काढलंयच मी. आशिषजी, मी स्वतः रात्री रात्रभर जागलोय त्या प्रकरणाच्या बाबतीत आणि परळी पोलीस स्टेशनला दाखल झालेले एफ आय आर शोधले मी. एफ आय आर शोधले, बॅक असा मागं गेलो तेव्हा पंधरा महिन्यापूर्वी महादेव मुंडे यांचा खून झाल्याचं माझ्या निदर्शनास आलं आणि त्याच्या पुढे लिहिलेलं होतं अद्याप एकही आरोपी सापडला नाही. म्हणून मी प्रकरण ते उचल उचललं. तोपर्यंत हे ओबीसी मराठा हे असलं करत होते, पण महादेव मुंडेचं प्रकरण आलं की संपलं. अहो, यांच्याकडं एक आता संतोष आणि एक गायकवाड सोडता आमच्या इकडचे जे मर्डर झालेले आहेत, बापू आंधळे गेलेला पोरगा वंजारीच, किशोर फड वंजारी, अं, संगीत दिघोळे वंजारी, अजून किती सांगायचे, माणसं मेलेले वंजारी समाजाचे जास्त आहेत. अरे महादेव मुंडे तर गरीब माणूस होता, दुधाचा धंदा करीत होता आणि छोटा मोठा प्लॉटिंगचा धंदा करीत होता. अडोतीस वर्षाचा पोरगा आहे, अडोतीस वर्षाचा, एवढुले एवढुले कच्चे बच्चे तीन पोरं आहेत त्याचे. मग त्याचं प्रकरण काढणार नाही तर काय करणार? माझं म्हणणं आहे, मी आता जे एस पी साहेबांनी बदललेला आहे तो अधिकारी योग्य माणूस लावलेला आहे, त्यांनी जर नाही पकडलं तर आंधळेचं प्रकरण सुद्धा तेवढ्याच तडपेनं मी त्या ठिकाणी काढीन, कारण आंधळे प्रकरण उचलूनच मी धरलंय.
सुरेश धस सुरेश धस मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिल्याप्रमाणे निवृत्त न्यायमूर्ती एम एल ताहिलानी यांची न्यायालयीन समिती नेमलेली आहे, पण माझ्याकडं तो जी आर नाहीये ज्यामध्ये या समितीनं काय करायचं आहे याची कार्यकक्षा आहे. तुम्हाला तरी कार्यकक्षा कळली आहे का आणि समितीचं कामकाज सुरू झालंय का महाराष्ट्राला सांगा.
नाही, माझ्या माझ्यापर्यंत हा इश्यू आलेला नाही. मी पूर्णपणे सध्या आशिषजी, हे जे प्रकरण आहे याच्यामध्ये कोणाकोणाची इन्व्हॉल्वमेंट आहे, माणसाचे मन सांभाळायचे, मोर्चाला जायचं, परत ते कुटुंब कसं स्थिर होईल, स्टेबल होईल. कारण बाकीचे लोक तर एक एक दिवस, दोन दोन दिवस भेटून येतात, पण त्या कुटुंबाची सुद्धा मानसिकता आपण नीटनाटकी बघितली पाहिजे ना. ते रोजच तेच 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 म्हणल्यावर त्यांचं बी बिचाऱ्यांचं काही वेडवाकडं होऊ नये म्हणून त्यांची बी काळजी घ्यायची. हे पोलिसांना बोलायचं, एस आय टीला बोलायचं, एस पी साहेबाकडे जायचं. याच्यामध्ये ती जे म्हणजे ज्युडिशियल इन्क्वायरी लागलेली आहे त्याच्याकडे मी अजून पाहिलेलं नाही आणि त्याचा जे अर्थ निघणार आहे.
ठीक आहे, अख्खा महाराष्ट्र कॉमेंट सेक्शन मध्ये प्रश्न विचारतोय, भाजपचे आमदार, महायुतीचे आमदार सुरेश धस हे मंत्री महोदय dhananjay munde यांचा राजीनामा मागणार का?
मागितला ना आता मी लास्टला मागितला, आतापर्यंत मागत नव्हतो पण लास्टला मागितला ना, त्यांचा राजीनामा मी मागितलेला आहे. तोपर्यंत मी बोलत नव्हतो, पण आता लास्टला मी म्हणलं की तुम्ही राजा, माझा माझं म्हणणं एक आहे आशिषजी, एक एक
ठीक आहे, ठीक आहे. विधिमंडळाच्या पटलावर मंत्री महोदयांच्या कृषी मंत्री पदाच्या काळातली अनेक प्रकरणं आलेली आहेत. डीबीटी घोटाळ्याचं प्रकरण तुम्ही सुद्धा वाचून दाखवलं पत्रकार परिषदेत. नागपूर खंडपीठामध्ये मुंबई हायकोर्टाच्या दोन याचिका गेलेल्या आहेत, त्यावरती राज्य सरकारला दुसऱ्यांदा तीन आठवड्याची नोटीस पाठवलेली आहे. डीबीटी घोटाळा झाला आहे हे जवळजवळ सिद्ध झालेलं आहे. त्याचबरोबर एक रुपयात कृषी विमा योजना घोटाळा झाला हेही सिद्ध झालेलं आहे.
तीनशे कोटीचा आहे.
असं असताना dhananjay munde यांचा मंत्रिपदाचा राजीनामा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस का घेत नाहीत हा प्रश्न तुम्हाला विचारावा असं वाटत नाही
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा काय संबंध?
का? हे सरकार कोणाचं आहे?
त्यांचा राजीनामा त्यांचा राजीनामा त्या अजित दादा पवारांनी नाही नाही अजित दादा पवार अजित दादा पवार
मुख्यमंत्री कोण आहेत? अजित पवार मुख्यमंत्री नाही आहेत, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत. त्यांचं काउन्सिल ऑफ मिनिस्टर्स आहे, त्यांचं मंत्रिमंडळ आहे आणि त्यातले एक सदस्य मंत्री म्हणून dhananjay munde आहेत.
अजित दादा पवार यांनी त्यांचा राजीनामा घेतला पाहिजे, कारण ते त्या पक्षाचे सर्वेसर्वा आहेत आणि त्या पक्षाचा निर्णय त्यांनी केला पाहिजे. मला वाटतं ते आता या विचारापर्यंत आलेत, कारण तिथं म्हणलेत नैतिकतेचा जबाबदारी स्वीकारून मी राजीनामा दिलता, तसा नैतिकतेची जबाबदारी समजून dhananjay mundeनी राजीनामा द्यायचा का नाही ते त्यांनी ठरवावं, तर त्यांनी ठरवावं अजितदादा पवारांनी.
म्हणजे मग याचा अर्थ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे महायुतीचं सरकार आहे म्हणून हतबल आहेत धनंजय मुंडेंसमोर.
ठीक आहे. नाही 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 आमच्या मुख्यमंत्री हातबल नाही, एकदम कणखर मुख्यमंत्री आहे आणि टू थर्ड मेजॉरिटीचा मुख्यमंत्री आता काय साध्या सुध्या याचा नाही. आणि तुम्ही सांगितलं ना, त्यांनी मंत्री आताचे जे कृषी मंत्री आहेत, त्यांनी सांगितलं ना की मुख्यमंत्र्यांनी स्वतः म्हणलं माझ्या तुमच्या सहित कुणी जरी चुकला आणि कुणी जरी कुठे गेला तरी त्याचं
हो, पण आत्ताचे जे सध्याचे कृषी मंत्री आहेत त्यांची आमदारकी धोक्यात आली आहे, त्यांना दोन वर्षाची शिक्षा झालेली आहे, इमिजिएट राजीनामा घ्यायला पाहिजे, पण तो होत नाहीये त्यांच्या आमदारकीचा राजीनामा.
बरं झालं ना. अहो ऐका, कोकाटे नाही नाही कोर्टामध्ये निर्णय लागेल ना उद्या परवा, कोर्टाने जर त्यांना रिलीफ नाही दिला तर त्यांना मंत्रिपद घा त्यांचं जाईल ना, कोकाट्यांचं सुद्धा जाईल. कायद्याच्या पुढं काय, कोकाटे मोठा नाही आणि dhananjay munde बी मोठे नाही आणि आम्ही बी कोणी मोठे नाही.
एक्झॅक्टली. महाराष्ट्र हे कायद्याचं राज्य आहे. कायद्यासमोर राजा असू दे की रंक असू दे, सत्ताधारी असू देत की विरोधी पक्ष असू दे, मुख्यमंत्री असू देत की जनता असू दे, सगळे समान आहेत. Yes, thank you very much Suresh Dhas, तुम्ही माझ्या विनंतीला मान देऊन झूम वरती बसलात आणि ही मुलाखत दिलेली आहे.
सगळं सांग.
Thank you very much.
Okay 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 thank you.